हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर तुम्ही सर्व कशा आहे? I hope so तुम्ही सगळे मजेत असाल. तर दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आपण. तर बघा, आता वाजलेलं आहे सकाळचे 9:45 आणि माझे सगळे कामं वगैरे झालेले आहेत. जसे की म्हणजे सकाळचं आवरून घेतलेलं आहे मी, कपडे वगैरे, भांडे, झाडू पोछा सगळं झालेलं आहे. आणि आता बाळाची मालिश वगैरे चाललेली आहे. त्यानंतर तो आंघोळ करणार. आणि आज मेन म्हणजे आज तिचं इंजेक्शन आहे, म्हणजे खूपच डिफिकल्ट दिवस आहे आज, कारण की लहान बाळाचं इंजेक्शन म्हणजेच तो पूर्ण एकदम खूपच खराब होऊन जाते त्याची हालत इंजेक्शनमुळे. आणि 3-3 इंजेक्शन असतात. आधी तरी एक एक इंजेक्शन होतं, पण आता 3 इंजेक्शन आणि 2 लिक्विड देतात. तर खूपच त्याला त्रास, मागच्या वेळेस खूपच त्रास झालेला होता. तर बघू आता यावेळेस कसं होणार आहे. तर हे बघा, मी इथं त्याचे कपडे काढून ठेवलेले आहे. हे कपडे घालणार आहे मी त्याला आज. आणि हे त्याचं डायपर, तसं मी डायपर रोज यूज नाही करत त्याला, फक्त रात्रीचं यूज करत आहे. डायपर मी त्याला फक्त रात्रीचं यूज करते, कारण की त्याला रॅशेस वगैरे नाही झाले पाहिजेत म्हणून. तर आता बाहेर जायचं आहे म्हणून मी आता डेच्या टाईमला त्याला डायपर वापरणार आहे. तर चला भेटूया थोड्या वेळात, काय होते तर दिवसभरात तुम्हाला सांगते सगळं काही.
तर आलो आहे फ्रेंड्स आम्ही हॉस्पिटलमधून आताच जस्ट, आणि बाळाला इंजेक्शन देऊन झालेलं आहे. आता बघू ताप वगैरे चढतो का. तसंच मी याला तापीची औषध देऊन देते आधीच, जेणेकरून त्याला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून. तर आणि याचे पप्पा याच्यासोबत खेळत आहे, म्हणजे तो त्याचं मन गुंतवत आहे, तो रडला वगैरे नाही पाहिजे म्हणून. आणि इंजेक्शन दिल्यावर त्रास होणारच आहे त्याला, त्याला काय आपण ऑप्शनच नाही आहे. त्याला बर्फाने वगैरे शेकून घेते आता. तो झोपलेला होता, आताच उठला जस्ट. इंजेक्शन दिलं, थोडा रडला तो, त्रास तर होतेच इंजेक्शन देताना, थोडा रडत होता आणि लगेच शांत झाला. मग आम्ही थांबलो नाही तिथं, लगेच आलो. आता बघूया कसं होते तर दिवसभरात, कारण की मागच्या वेळेस त्याला खूप त्रास झाला होता. जेव्हा मागच्या वेळेस त्याला इंजेक्शन दिलं होतं तेव्हा त्याला खूप त्रास झाला होता आणि खूपच ताप वगैरे चढला होता आणि रडत होता. जवळजवळ त्याला 8 दिवस त्याचा त्रास झाला आणि म्हणजे तो त्रास बघवत नव्हता, एवढा त्याला त्रास झाला होता मागच्या वेळेस. आता बघू यावेळेस इंजेक्शन मागच्या वेळेसारखे नाही होते, एकच इंजेक्शन लागलं. मागच्या वेळेस 3 इंजेक्शन लागले होते आणि 2 लिक्विड दिले होते.
दादाला आवाज दे बापू.
यावेळेस 2 लिक्विड दिले आणि 1 इंजेक्शन दिलं.
दादाला आवाज दे.
तर बघू आपण काय होते तर, पण इंजेक्शनचा त्रास तर होतोच त्याला, बघू. तर मी चहा घेत आहे, कारण की मी अशीच गेली होती, सकाळी जावं लागते इंजेक्शन घ्यायला, तर चहा वगैरे काही नाश्ता वगैरे काही करून नव्हती गेली. तर आता चहा वगैरे घेत आहे आणि बस बाकीचे कामं वगैरे करते. आता स्वयंपाक वगैरे बनवायचाच आहे, तर आता स्वयंपाक वगैरे बनवते. आणि हे बघा यांची काय मस्ती चालली इकडे. तो थोडा आता शांत झालेला आहे. मगाशी छान हसत होता गाडीवर, आता तो थोडं थोडं त्याचा पॉवर होत असेल इंजेक्शनचा, आता थोडं थोडं करून तो शांत होत आहे. अरे मागच्या वेळेस बाबा खूपच त्याला त्रास झाला होता, पूर्ण पोरगं 2-3 दिवस तर म्हणजे एकदमच खूप कँग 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 रडतच होतं कंटिन्यू, म्हणजे खाली तर राहतच नव्हतं, खूप रडत होतं, एवढा त्याला त्रास झाला होता मागच्या वेळेस. आता यावेळेस एक इंजेक्शन लागलं, डाव्या पायात दिलं त्याचे इंजेक्शन आणि त्याला 15 मिनटं रब करायला, 15 मिनटं पट्टी ठेवायला सांगितली ती. त्याच्यानंतर आपण बर्फ वगैरे लावू शकतो. आता 15 मिनटं झाल्यावर आपण त्याला बर्फ वगैरे लावू आणि त्याला शेकून देऊ आणि मग त्याला पाळण्यात मी झोपू घालते, औषध वगैरे देते, पॅरासिटामॉल. काय बनवत आहे?
हाय मित्रांनो, तर आज आम्ही मटण बनवत आहे. मस्त वातावरण झालेलं आहे.
काळ्या रश्श्याचं की काय?
एकदम काळ्या रस्स्याचं, एकदम भारी मटण बनवलं आहे.
आणि हे काय काय घेतलेलं आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये घेतलंय लाल मिर्च घेतली, तेजपत्ता घेतलाय, त्याच्यानंतर कांदा आहे आणि खोबरं आणि खसखस घेतली त्याच्यामध्ये आणि थोडा खडा मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
आणि इथं अच्छा
हां, आणि हे बघा छानपैकी आपण परतून घेऊ, याला भाजून घेऊ व्यवस्थित. काय
ठीक आहे, तोपर्यंत तू भाजी वगैरे करून घे
ठीक आहे,
आणि मी तोपर्यंत बाबूला बघते, नंतर मी पोळ्या करणार तुझी भाजी झाल्यावर.
ठीक आहे.
आणि काही म्हणायचं आहे का ऑडियन्सला आणखी आपल्या आपल्या फ्रेंड्सला?
ऑडियन्सला एवढंच म्हणायचं आहे की झाल्यानंतर आपण भेटू.
अच्छा, रेसिपी वगैरे काही शेअर वगैरे नाही करायची का?
नाही तर तुम्हाला दिसणारच आहे आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला जर रेसिपी जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही तुम्हाला रेसिपीबद्दल तुम्हाला नक्की माहिती देऊ.
तर तिकडे ती भाजी वगैरे बनवत आहे, मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि राईस पण टाकून दिला, राईस पण झालेला आहे. आणि मी याचा बर्फानी पाय शेकत आहे. आणि हा इथं मस्ती करत आहे, याला निनी नाही येत आहे ना, काहीच नाही, हा फक्त इथं मस्ती करत आहे बाल माझं, आहे ना? मस्ती करते ना तू, निनी नाही करत. आ मस्त अशी आळणी काढलेली आहे भाजीमधली, कारण की मला आळणी आवडते. आणि त्याच्यासोबत 2-3 पीसेस पण काढलेले आहे. आता मी ते चकून बघते कशी झाली, तर मस्तच बनते. मस्त आळणी काढलेली आहे आणि ती मी पिते आता. मस्त. हे बघा मटन टनटन वाजलं, मटन शिजलं. खूपच मस्त शिजलं. तुम्ही खाऊ का? मसाला झाला. आता त्याच्यामध्ये आपण मटण टाकत आहे. 5 मिनिटातच भाजी होणार. एका साईडला मी इकडे पोळ्या करून घेते. आणि हे गंज दिसत आहे ना, जे पुण्यात राहतात त्यांना माहीत आहे की इथं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर मग आम्हाला असं भरून ठेवावं लागते. एक दिवसाआड पाणी येते, तर मग आम्हाला स्टोरेजमध्ये पाणी भरून ठेवावं लागते, म्हणून असा पसारा दिसतो थोडा.
ते आळणी टाकत आहे मी.
आता आळणी टाकली, आता आळणी टाकून मस्त शिजू देऊ. आता मस्त त्याला एक उकडी येऊ देऊ. उकडी झाली की झाली आपली भाजी, एक उकडी आल्यावर. आता हे तर जिंकले, यांची भाजी झाली. आता मी पोळ्या बनवते. आणि बाहेर बघा कसा पाऊस येत आहे, दाखवते. असा जोरात तिथं पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस बघा. <laughs>
मला वाचायला तरी या.
तर असा काही पाऊस चालू आहे. तर पावसाळा कोणाकोणाला आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. पावसाचं वातावरण कोणाकोणाला आवडते. बघा किती जोरात पाऊस येत आहे. आणि हे इकडे आमचे कामं चालू आहेत. आता खूप झाला टाइमपास, मी पण माझे कामं करून घेते. आणि इथं माझं पिल्लू झोपलेलं आहे. तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. एकदम झटपट 5 मिनिटात मी पोळ्या करून टाकलेल्या आहेत. हे बघा, हे लास्टवाली आहे. आणि इथं भाजी बघा कशी झालेली आहे आपली. आ हा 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 हा, बघा किती छान ग्रेव्ही. वरूनच तुम्ही समजू शकता की किती छान झालेली आहे भाजी. भाजी आ हा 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 हा, खतरनाक. तर या मंडळी तुम्ही पण जेवण करायला आमच्यासोबत. मस्त मस्त मटण बघा, हे बोकड्याचं मटण आहे. आणि हे बघा काय म्हणतात याला, नळी नळी नळी.
या मस्त फुकू म्हणा नळी.
या मस्त नळी फुक्याला. <laughs> हमारी कुछ भी ब्लॉगिंग चल रही है, समझ लो अब जैसे आता है वैसे बना रहे हैं. किचन कट्टा मी क्लीन करून घेतला. आता सगळी कामं आवरले, आता जेवण करते आणि तुम्ही पण या माझ्यासोबत जेवण करायला. बघा माझे हस्बंड वाढण करत आहेत. <laughs> चाकू. तर आम्ही असं बसलेलो आहोत जेवण करायला आणि इथं माझ्या मागं बाबू आहे, एका हाताने त्याला झुलवते आणि इकडे आम्ही जेवण करतो. तर बघा पहिले मी टेस्ट करून बघते. भारी.
चटपटीत झाले मस्त. एकाने मन नाही भरलं, आणखी एक वेळा खाऊन बघ. थोडासा रस्सा घ्यायचा पोळीमध्ये, असं असं मस्त. तुम्ही पण या जेवण करायला. मस्त जेवण करू आपण. बाहेर मस्त बाहेर पाऊस चालू आहे, इथं गरम गरम जेवण करूया. ज्यांनी भाजी बनवली त्यांनाच विचारू आपण की कशी झाली चव. तर पसाऱ्याला थोडं इग्नोर करा.
हे बघा मित्रांनो, मस्त मी ताट भरून घेतलाय पोळीचा. अप्रतिम मित्रांनो, ओ लाले मजा मजा आहे मित्रांनो. वा वा.
तर आता जेवण करून घेऊया, भेटूया थोड्याच वेळात. जेवण वगैरे झालंय आता मस्त. आता विचार करत आहे की बाळ पण झोपलेलं आहे, तर एखादी जुनी मूवी बघावं. इच्छा होत आहे खूप जुनी मूवी बघायची. काय म्हणता, बघायची का जुनी मूवी? Old movie?
yes, नक्कीच. कुठली पण एक मूवी लावू.
तर ठीक आहे, आता आम्ही एखादी मूवी बघतो आणि मस्त आराम करतो आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास प्लीज थोडं चांगलं म्हणत्या, तर व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe करा. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye bye कर बेबी.
Bye bye.